नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये सेवानिवृत्त होत आहात तर मग ही बातमी सविस्तर पहाच आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक वर्ष शासकीय निमशासकीय सेवा केल्यानंतर निवृत्त होण्याची मुदत येऊन ठेपते. निवृत्ती दिनांकापूर्वी सर्व ते कागदपत्री सोपस्कर पूर्ण करणे अनिवार्य असते, तेव्हाच पुढे पेन्शन किंवा अन्य लाभ पदरात पडतात. तसेच निवृत्तीपूर्वी अपेक्षित प्रशिक्षण किंवा आवश्यक तरतुदी मार्गी लावणे पण अपेक्षित आहे. आता राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे तर्फे या अनुषंगाने सजग करण्यात आले आहे. मार्च एप्रिल दोन हजार सव्वीस मध्ये निवृत्त होणाऱ्या मुख्याध्यापक किंवा शिक्षक यांना ही सूचना आहे. संशोधन व प्रशिक्षण परिषदेतर्फे एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालावधीत वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण आयोजित केल्या जात आहे. या प्रशिक्षणासाठी सध्या ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया एकवीस एप्रिल पासून सुरू करण्यात आलेली आहे. या नाव नोंदणी प्रक्रियेत तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बारा वर्ष अहर्तकारी सेवा अथवा चोवीस वर्ष अहर्तकारी सेवा पूर्ण केली असेल असे शिक्षक व मुख्याध्यापक नोंदणी करू शकत होते. मात्र बाब पुढे आली. राज्यात काही शिक्षक किंवा मुख्याध्यापक हे तीस एप्रिल पंचवीस ते तीस एप्रिल सव्वीस या कालावधीत चोवीस वर्ष सेवा पूर्ण करीत आहेत आणि ते माहे एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कालावधी लक्षात घेतल्यास जे शिक्षक किंवा मुख्याध्यापक तीस एप्रिल पंचवीस ते तीस एप्रिल सव्वीस या कालावधीत निवृत्त होत असल्याने व सेवेची चोवीस वर्ष पूर्ण होत असल्याने अशा शिक्षक व मुख्याध्यापक यांना नाव नोंदणीसाठी करण्याची सुविधा एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा पासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच सर्वांसाठीच ही सुविधा सहा मे पर्यंत सायंकाळी सहा पर्यंत उपलब्ध राहणार असून ही अंतिम मुदतवाढ आहे. पात्र शिक्षक व मुख्याध्यापक यांना निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी करण्याची सूचना चारही गटातील शिक्षक व मुख्याध्यापकासह संवर्गातील संबंधितांना देण्याची शिक्षण अधिकाऱ्यांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने सूचित केले आहे. निवड श्रेणीत लागू झाल्यानं वेतनात मोठा फरक पडत असतो, मात्र त्यासाठी विशेष प्रशिक्षण आवश्यक ठरते. ते झाले नसल्यास वेतन श्रेणी लागू होण्यास शिक्षक किंवा मुख्याध्यापक अपात्र ठरतात. हे लक्षात ठेवून वंचित ठरू ठरणाऱ्या शिक्षकांना ही मुदतवाढ देण्यात आल्याचे म्हटले जात आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.